असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.
या ठिकाणी आपण बघतोय रोहित शर्मा यांचं आगमन झालेलं आहे. विराट कोहली यांच्यासोबत T20 वल्ड कप जिंकल्यानंतर या ठिकाणी Team Indiaचं या ठिकाणी मुंबईमध्ये जंगी अशी मिरवणूक या ठिकाणी होणार आहे आणि त्यांचं आगमन. Team India Wankhede स्टेडियमच्या दिशेने या ठिकाणी रवाना झालेले आहे. आपण बघतोय टीम इंडियाचे जे खेळाडू आहेत ते मुंबई विमानतळावरती दाखल झालेले आहेत. खेळाडूंना घेण्यासाठी दोन बस आल्या होत्या. या बसेसनं टीम इंडियाचे खेळाडू वानखेडे स्टेडियमच्या दिशेने या ठिकाणी रवाना झालेले आहेत. एअरपोर्टवरती वॉटर सॅल्यूट देखील त्यांना करण्यात आलेला होत आहे. आपण या लाईव्ह दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय, विराट कोहली या ठिकाणी आपल्याला दिसतोय आणि रोहित शर्मा याचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. संपूर्ण Team India आणि प्रचंड गर्दी आहे. अख्खी मुंबई जाम झालेली आहे. गिरगाव चौपाटी आणि मुंबईच्या चौपाटीचा जो परिसर आहे तो पूर्णपणे या ठिकाणी जाम झालेला आहे. आपण याची ही दृश्य आपल्या व्हायरल माध्यमातून पाहू शकताय. कॉंग्रॅच्युलेशन, भारतीय क्रिकेट संघानं, टीम इंडियानं तब्बल 17 वर्षानंतर इतिहास रचलेला आहे. टीम इंडियानं या ठिकाणी दक्षिण आफ्रिकेवरती 7 धावांनी विजय मिळवत T20 world cup जिंकलेला आहे आणि या विजयाचा जल्लोष साजरा करण्यासाठी भारतीय संघ आज या ठिकाणी मुंबईमध्ये मायदेशी परतलेला आहे. सुरुवातीला भारतीय संघ दिल्लीच्या विमानतळावरती उतरला.
तेथून सकाळी भारतीय संघानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. पंतप्रधानांनी त्यांच्याशी जवळपास 1.5 तास गप्पा मारल्यानंतर भारतीय संघ मुंबईत दाखल झालेला आहे आणि आज संध्याकाळच्या सुमारास मुंबईच्या मरीन ड्राईव्हवरती Team India ची विजय परेड होण्याआधी तोबा गर्दीमुळे Team India ची बसच ट्रॅफिक जाममध्ये अडकलेली आहे. मुंबई पोलिसांचा प्रचंड बंदोबस्त या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि त्याची ही दृश्य आपण या ठिकाणी पाहू शकता. Team India च्या या ठिकाणी स्वागत या ठिकाणी प्रत्येक मुंबईकर या ठिकाणी करताना
रोहित शर्माला की तुम्ही काय केलं त्या पराभवापासून ते या विजयापर्यंत हा प्रवास कसा होता. नक्कीच त्यांनी यावेळेस सूर्यकुमार यादवला त्याच्या कॅच बद्दल देखील विचारलं असेल आणि खास करून यावेळेस राहुल द्रविड सोबत गप्पा मारताना नरेंद्र मोदी दिसले. मला असं वाटतं की त्यांच्यासाठी देखील हा खूप मोठा क्षण होता, कारण त्या पराभवानंतर एक वेगळ्या प्रकारची टीका पंतप्रधान नरेंद्र मोदींवर केल्या जात होती. सोशल मीडिया असो किंवा राहुल गांधी असो, एक पातळी सोडून टीका झाली होती आणि ती देखील त्यांनी सहन केली आणि आजचा हा विजयाचा क्षण, मला असं वाटतंय की नरेंद्र मोदी, रोहित शर्मा, Team India आणि टीम नरेंद्र मोदी या दोघांसाठी देखील हा विजय अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी एक पराभव बघितला आणि एक विजय देखील. विशाल,
आजच्या या सगळ्या विजयाचं तू कसं वर्णन करशील? म्हणजे ज्या प्रकारे जनसागर उसळलेला आहे, शिवाय ही दोन दृश्य आपण समोर बघतोय, आतापर्यंतच्या क्रिकेटच्या बऱ्याचशा मॅच तू बघितलेल्या आहेत अमित, आणि त्या मॅचचं विश्लेषण देखील तू केलेलं आहेस.
आजची दृश्य जर तू मला म्हणशील तर मी मगाशी पण म्हणालो होतो की एकीकडे वारी चालू आहे आणि तीच वारी ही क्रिकेट वारी आहे विशाल. आणि मुंबईला आपण क्रिकेट पंढरी म्हणतो. हे सगळे आज जी तू रस्त्यावर गर्दी बघतोय हे सर्व क्रिकेटचे वारकरी आहेत. यामध्येच नवीन क्रिकेटपटू घडणार आहेत. एक प्रकारे या क्रिकेट पंढरीत थोड्याच वेळात या वारकऱ्यांचे विठ्ठल दाखल होणार आहेत. यामध्ये प्रत्येकाचा विठ्ठल वेगळा असू शकतो. कोणी विराट कोहलीचा फॅन आहे, कोणी रोहित शर्माचा फॅन आहे, कोणी बुमराहचा फॅन आहे, परंतु आज ही अलोट गर्दी जी आपल्याला रस्त्यावर दिसते मुंबईमध्ये, वीक डेला जी गर्दी आपण आज बघतोय, हे फक्त आणि फक्त भारतात होऊ शकतं आणि फक्त आणि फक्त क्रिकेटसाठी होऊ शकतं. क्रिकेटवर जे प्रेम आहे लोकांचं, या क्रिकेट आपल्या क्रिकेटपटूंवर जे प्रेम आहे आणि रोहित शर्मानं जे प्रेम कमावलं, विराट कोहलीनं जे प्रेम कमावलं, मला असं वाटतं की त्यामुळेच ही गर्दी आली. ही गर्दी फक्त एखादा वर्ल्ड कप खेचून नाही आणू शकत. तुम्हाला तुमचे आयडॉल त्या टीममध्ये लागतात, तुम्हाला असे प्लेयर्स लागतात की जे पुढच्या पिढीला प्रोत्साहित करतात. आणि आजची ही दृश्य, हे वर्ल्ड कप मला असं वाटतं की अनेक तरुण खेळाडूंना घडवेल, अनेकांना प्रोत्साहित करेल. कारण प्रत्येकाच्या क्षणात कोणी धोनीला बघून पुढे आलं, कोणी सचिन तेंडुलकरला, कोणी कपिल देवला आणि आजची पिढी जर कोणाकडे बघत असेल तर तो रोहित शर्मा आहे, विराट कोहली आहे, बुमराह आहे. तर मला असं वाटतं की ही मॅच, हे वर्ल्ड कप खूप खूप आवश्यक होतं. विशाल, गेली 17 वर्ष या विजयाची आपण वाट बघत होतो. 17 वर्ष तुम्ही अनेक वेळा सेमीफायनल, फायनल मधून खाली हात परतलेले आहोत आणि अशा वेळेस फक्त टीमचा कॉन्फिडन्स जात नाही तर त्याचा पूर्ण.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.